राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांच्या वाढदिवसाच्या केकवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि प्रफुल्ल पटेल यांचा फोटो. प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानंतर गोंदिया जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी करत केला जल्लोष उत्सव. राष्ट्रवादीचे नेते तथा राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त आज 17 फेब्रुवारीला गोंदिया जल्लोष साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी भवन येथे प्रफुल्ल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. या केकवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि प्रफुल्ल पटेल यांचा फोटो लावण्यात आला होता. तर प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याबद्दल फटाक्यांची आतिषबाजी करत राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
आज भंडारा गोंदिया जिल्ह्याचे सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे. त्यांच्या वाढदिवस निमित्त हे जोरदार उल्हासचा कार्यक्रम सुरू आहे. सकाळी गोशालामध्ये फार मोठा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर गोविंदपूर स्कूलमध्ये आम्ही एक चांगला आरोग्य निदान शिबिर आणि जे आमचे तिथे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी आम्ही एक भेट करून जल्लोष केला. याच्यानंतर संध्याकाळपर्यंत आमचे कार्यक्रम आहे आणि जन्मदिन बरोबर हे वाढदिवस बरोबर आमच्यासाठी दुसरी जे एक जल्लोषची गोष्ट हे आहे, एक म्हणजे घोषणा हे आहे की माननीय खासदार प्रफुल्ल पटेल हे बिनविरोध राज्यसभेवर पुन्हा वर्ष 2030पर्यंत निवडून आले. हे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया भंडारा जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे जे निर्णय झाला आणि खासदार प्रफुल्ल पटेल जे विकासाबद्दल कटिबद्ध आहे, भंडारा गोंदिया जिल्हा आणि पूर्व विदर्भासाठी जे धान उत्पादक शेतकरी, सिंचन, आरोग्यासाठी जे कटिबद्ध आहे आणि आज पूर्ण राज्यात जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्याच्या माननीय नामदार ajitpawar बरोबर खासदार प्रफुल्ल पटेल साहेब राज्यात आणि देशात नेतृत्व करतात, हे आमच्यासाठी आणि सर्व त्यांचे जे कार्यकर्ता आम्ही एक संघाने एकजुटीने जे त्यांच्या नेतृत्वात काम करतो, आमच्या सर्वांसाठी ही गौरवची गोष्ट आहे. आणि याच्या पुढे आम्ही वर्ष 2030पर्यंत त्यांच्या कार्यकाल आहे देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अबकी बार 400 पार आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही महाराष्ट्रात आणि आपल्या दोघंही जिल्ह्यामध्ये आणखीन जोशाने काम करणार आणि महायुतीच्या जे कोणी उमेदवार येईल त्याला प्रचंड बहुमताने निवडून आला पाहिजे, यासाठी आम्ही प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते काम करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sanket Pawar, Gondia, Bhandara.